श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. जेव्हा कृष्ण पक्षाची चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा त्याला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. चतुर्थी मंगळवारी असल्यास मंगळाचा प्रभाव देखील गणेशाच्या पूजेमध्ये वाढतो. पुराणानुसार असं म्हटलं जातं की जो कोणी या गणेशाची पूजा करतो, उपवास ठेवतो त्याला गणेशाच्या कृपेसह शुभ फळ प्राप्त होते. अंगारकी संकष्टी कथा. कृतयुगात अवंती नगरीत वेदवेते अग्निहोत्री ऋषी भारद्वाज होते. महान गणेश भक्त असून त्यांनी त्या युगापासूनच मानवसृष्टीला गणेश पूजेचे महत्त्व पटवून दिले होते. तर ह्या ऋषींकडूनच पृथ्वीच्या गर्भातून अंगारक नामक जास्वंदी वृक्षाच्या सानिध्यात रक्तवर्णीय भौमपुत्र जन्माला आला होता. जो 7 वर्षाचा झाल्यावर पृथ्वीनं त्याला पुन्हा भारद्वाज ऋषींच्या स्वाधीन केले होते. ऋषींनी त्याचे उपनयन केले, वेद शिकविले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितलं. त्यानंतर हा मुलगा अरण्यात गेला. त्यानं 1000 वर्षे तप करून गणेशाला प्रसन्न करून घेतले. हाच तो दिवस होता अंगारकी संकष्टी चतुर्थीचा. स्वर्गात राहून अमृत प्राशन करण्याचे आणि त्रैलोक्यात विख्यात व्हायचे वरदान त्याने त्याच्यावर प्रसन्न झालेल्या श्री गणेशाकडे मागितले. यावर गणेशानं सुद्धा आपल्या परम भक्ताला हे वरदान दिले की यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अंगारकी ह्या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासकास 21 संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळेल आणि तुझ्या ह्या सहस्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्यांच्यातही वाटले जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, ते ऋणमुक्त होतील. अशा प्रकारे त्रैलोक्यात तू सुविख्यात होशील आणि तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम, अंगारका सारखा लाल आहेस म्हणून अंगारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगळ ह्या नावे तुला ब्रह्मांडातल्या आकाशात ग्रहांमध्ये स्थान मिळेल व तू सदैव अमृतपान करशील.
त्यामुळेच गणेशाच्या या वरदानामुळे तेव्हापासून अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले. म्हणूनच ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे उपवास करणे जमत नसल्यास अशांनी अंगारकी मात्र न विसरता व न चकता आवर्जून करावी की ज्यामुळे 21 संकष्टी केल्याची फलश्रुती नक्कीच लाभणार असे वेदवचनही दिले गेले आहे. असेच नवनवीन धार्मिक व्हिडिओज बघण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री गणेशाय लिहायला मात्र विसरू नका. तर येत्या मंगळवारीच आहे अंगारकी चतुर्थी. काही भागात मंगळी चतुर्थीसुद्धा असं म्हटलं जातं. तर आवर्जून करा आणि आपल्या मुलाबाळांना या कथेचं ज्ञान द्या, त्यांना शिकवा, गणपती अथर्व शीर्ष म्हणायला शिकवा, जेणेकरून आपल्या विद्येमध्ये कधीही कमतरता भासणार नाही. बुद्धीचा तर विकास खूप होतो. बुद्धीचा विकास गणपती अथर्व शीर्ष ऐकल्यानेच नाही तर वाचल्याने सुद्धा, श्रवण केल्याने, ऐकल्याने, म्हणजे आपण जेव्हा गणपती अथर्व शीर्ष जाणवून घेतो, ऐकतो, त्यामध्ये पडलेले जे शब्द आहेत ते खूप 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 प्रचंड प्रभावशाली आहेत. म्हणजे तुम्ही ते आवर्जून म्हणू शकता, वाचू शकता, ऐकवू शकता आणि आपल्या मुलांना तर आवर्जूनच. मला तर काही दिवसांपूर्वीच एका ज्योतिष काकांनी सांगितलंय, म्हणजे माझा त्यांच्यावर पूर्ण असा विश्वास आहेच आहे. त्यांनी सांगितले गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तुम्ही तुमच्या बाळांना अंगारा नक्कीच लावू शकता, जेणेकरून तुमचं बाळ जे आहे एकदम सुखी आणि चांगलं राहील. म्हणजे नेहमी जे आजार म्हणतो तर ते आजारपण जे आहे तेही पळून जाईल आणि तुम्ही याचा उपाय नक्की करून बघा. कुठे ते सांगत होते, कुठे कुठे आपल्याला मोठे मोठे हवन किंवा हे करा ते करा सांगण्यापेक्षा, असे पैसे खर्च करण्यापेक्षा छोट्या छोट्या उपायांमध्ये सुद्धा खूप सारं काही दडलेलं असतं. म्हणून आपण छोटे छोटे उपाय करू शकतो. गणपती मंदिरातला जो अंगारा आहे तो आपल्या बाळाला चतुर्थीच्या दिवशी किंवा प्रत्येक मंगळवारी लावला तरीही चालेल. आणि प्रत्येक मंगळवारी आपल्या बाळाच्या सुखी जीवनासाठी आपल्या आईने बाळासाठी संकष्टी चतुर्थीचं जे व्रत आहे ते आवर्जून केलं पाहिजे असंही त्यांनी सांगितले. तर ते केलं पाहिजे आणि त्याच्यावरती सुद्धा माझा खूप सारा विश्वास आहे. तर तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओज येतील त्याचे नोटिफिकेशन नक्कीच तुमच्याजवळ पोहोचेल. गणपती अथर्वशीर्ष ऐका आणि मग नंतर मला फरकही सांगा. चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. श्री स्वामी समर्थ.